भोजने अख्खा फटाक्यांचा स्टॉल आहे. तुम्ही कुठलाही फटाका उचला आणि तो पेटवा, तो भोजनेच आहे.
श्याम दादा, श्याम दादा, कारण असं काही गुणधर्म नाही, पण टकलं बघितल्यावर त्याचं.
<laughs>
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi वाहिनीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता माझ्यासोबत ना दोन एनर्जी पॅकेट आहे म्हणेन मी त्यांना. त्यांची एनर्जी बघून अख्खा महाराष्ट्र फिदा आहे. कशा आहात तुम्ही दोघी?
एकदम मस्त.
मस्त, छान.
पहिल्यांदा ना मला तुम्हा दोघींना बघून असं खरंच भारी वाटतं की फायनली पुन्हा हास्यजत्रा येते. सगळेजण एक्सायटेड होते. आता दिवाळीचं निमित्त आहे, तुम्ही भेटलायत आणि एक आगळी वेगळी दिवाळी तुम्ही आज साजरी केली. सगळ्या अशा वृद्धाश्रमामध्ये येऊन ॲक्च्युली वाईट वाटतंच बघून हे सगळ्या लोकांना की काय हे असं का होतं, पण त्यांच्यासोबत एक आपण आपला मौल्यवान वेळ किंवा आपण त्यांच्यासोबत टाइम स्पेंड करतोय ते बघून सुद्धा छान वाटतं. ते तुम्ही आज केले, कसं वाटलं?
ऑफकोर्स खूपच छान वाटतंय, खूप आनंद होतोय सगळ्यांना भेटून. आम्हाला जेवढा आनंद होतोय तेवढं त्यांनाही आम्हाला बघून आनंद होतोय, तर त्यांच्या चेहऱ्यावरती दिसतोय. आणि ऑफकोर्स आम्ही एक 5-10 मिनिटं त्यांना भेटलोय, पण त्या भेटीतनं आमचे पुढचे काही दिवस छान जाणार आहेत, त्यांचेही जाणार आहेत. आणि हास्य जत्रा सुरूच आहे, टीव्हीवर तुम्ही बघू शकता. तर ते बघतात आणि त्यांना आम्हाला भेटून ते म्हणाले की अरे वा तुम्ही आलात, प्रत्यक्षात भेटून छान वाटलं. तसं आम्हालाही त्यांना प्रत्यक्षात भेटून छान वाटलं. आणि त्यांनी असं छान निरोगी राहावं आणि आम्ही आनंद देतच राहू हास्य जत्रेमार्फत.
ॲक्च्युली हास्यजत्रा म्हटलं की सगळ्यांचं वेगळं प्रेम आहे. इथे आल्यावर सुद्धा तुम्हाला प्रेम मिळालं. पहिली कॉम्प्लिमेंट काय मिळाली होती भेटल्या भेटल्या की अरे बाबा तुम्हाला बघतोच, पण एक कॉम्प्लिमेंट असेल आपल्या कॅरेक्टरवरून, ती कुठली होती?
आता तरी असं फारसं आम्ही इथे बोललो नाहीये, कारण सगळे आम्ही आता इथे असेच आहोत. काय म्हणूया, अचंबित, आश्चर्यचकित आहोत. कारण असं कॉम्प्लिमेंट्स असंच सांगता येणार नाही आता, कारण असं एकदम बोललं नाही झालंय. कारण मला इथे आल्यानंतर कळलं की इथे एक साधारण 30-35 लोक आहेत ह्या ओल्ड एज होम मध्ये, आणि त्यांचे बरेचसे 30-35 लोकांचे 30-35 मूड्स आहेत वेगळे वेगळे. सो ते हँडल करणं, ते जरा शांतपणे मॅनेज करणं, त्यांना जरा रिसीव्ह करणं वगैरे, प्रत्येकाचं वेगळं वेगळं आहे. काही थोडेसे आजारी आहेत आजोबा, काही आजी खूप एक्सायटेड आहेत. सो असं बघणंच वेगळं वेगळं आहे. सो इथे येऊन फार कौतुक वाटतंय की Sony Marathi ने हे जे काही अरेंज केलंय आमच्यासाठी, आम्ही इथे आलोय. सो त्यांना भेटून, त्यांच्याशी त्यांना काहीतरी छोटंसं असं दिवाळीचं गिफ्ट देऊन खूप भारी वाटतंय.
मला तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसतोच आहे आणि तो बघून छान वाटतंय मला सुद्धा, कारण एक वेगळी पॉझिटिव्हिटी कळते आपल्याला. दिवाळी येते, दिवाळीची तयारी खूप छान सुरू असेल, माहिती आहे, शूटिंग संपलंय, सगळं संपलंय, फराळ झालाच असेल. जर मी तुम्हाला आता काही फराळ किंवा फटाके सांगितले तर तुम्ही तुमच्या हास्यजत्रेतल्या टीममधला कोणतं फराळ डेडिकेट करा हे फक्त सांगूया, कारण आता तुमच्याकडे फार वेळ पण नाहीये हे माहिती आहे मला. तर पहिला आहे बेसनाचा लाडू.
श्याम दादा, श्याम दादा, कारण असं काही गुणधर्म नाही, पण टकलं बघितल्यावर त्याचं बेसनाचा लाडूचा.
नाही, हा म्हणजे तो प्रचंड गोड माणूस आहे आणि तो बेसनाचा लाडू जसं सगळ्यांना हवा असं वाटतो तसं माझं त्याच्यासोबत स्पेशल बॉन्डिंग आहे, त्यामुळे तो खरंच बेसनाचा लाडू.
ओके, तर आता पोहे, चिवडा.
चिवडा मला असं वाटतं नमाताई आहे. चिवड्यामध्ये खूप पदार्थ असतात, शेंगदाणे असतात, खोबऱ्याचे तुकडे असतात आणि काय आपण जे टाकू ते सगळं असतं, तर मिरची असते.
व्हेरिएशन सेम. मिरची असते, राई असते.
सो असे बरेच तिच्यामध्ये हे सगळे कॅरेक्टर, सगळे गुणधर्म, सगळे स्वभावातले, सगळे तिखट गोड आंबट सगळं आहे, त्यामुळे ती आहे ती चिवडा.
फुलभाजी.
<laughs> ही आहे. <laughs>
तड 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 तड.
ही असं फुलभाजी आपल्याला एकतर फटाक्यांमध्ये सगळ्यात जास्त पटकन आवडणारा फटाका म्हणजे मला असं वाटतं की फुलभाजी आहे.
बर.
तर तो असं केलं की लाईट्स होतात, तर शिवा स्टेजवरती आलं की असे खूप लाईट्स आणि असं छान वाटतं.
छान वाटत.
हा.
सुतळी बॉम्ब.
वनी आहे. हा, का का मी सांगते, कारण कारण मी आधीच्या इंटरव्ह्यू मध्ये पण हेच सांगितलेलं, कारण वनी एकदा पेटली की धमाका होतोच होतो. सो त्याला तो ब्लास्ट इतका कमालीचा असतो, इतका मोठा असतो की उगाच नाही सई मॅडम त्याला बिजली म्हणत, उगाच नाही म्हणत.
बिजली बिजली. सर, ओमकार आता फायनली येतोय तिथे आणि सगळे एक्सायटेड होते. प्रोमो जसा पडला, कमेंट्स बघायला पाहिजे होते. मामा फायनली सोट्टू आलाय.
हो हो.
तर सोट्टू बद्दल काय बोलायचं?
सोटू बद्दल काय बोलणार, आमच्या चेहऱ्यावरचा आनंदच तुम्हाला सांगायचं की सोटूवरती आमचं सगळ्यांवरच आमचं प्रचंड प्रेम आहे. सोटूवर सुद्धा होतं, ते अजून वाढणार आहे. तुमचंही, तुम्ही पण खूप सगळे प्रेक्षक खूप एक्साइटेड झाले सोटू म्हणजे आम्ही पोस्ट टाकले त्याने धपाधप त्याच्यावरती मेसेजेस येत आहेत, सोटू आलाय आता बघणार आणि हे करणार, आता दिवाळी असू दे काही असू दे, आम्ही आता हसत म्हणजे ऑफकोर्स आधीही बघत होते, पण आता त्या सिरीज येणार आणि भोजनेवर असलेलं प्रेम.
तू काय बोलशील?
भोजनेमध्ये 2.5 वर्ष नव्हता तेव्हाही इतक्याच कमेंट यायच्या आणि आता आल्यानंतर हे कळल्यानंतर दुपटीने तिपटीने कमेंट येत आहेत.
हो.
तेव्हा असे यायचं की त्याला बोलवा ना, त्याला बघायचंय, आणि आता आलाय, कमाल मज्जा येणार आहे. Sony Marathi ने दिवाळीचा बोनस दिला असं समजूया.
ऍक्च्युली भोजनेला कोणतं फराळ किंवा फटाका डेडिकेट कराल?
भोजने अख्खा फटाक्यांचा स्टॉल आहे. तुम्ही कुठलाही फटाका उचला आणि तो पेटवा, तो भोजनेच आहे. <laughs> तो सगळं करू शकतो जगात.
आता मला माहिती आहे की तुम्ही मजा करायला आणि मजा द्यायला रेडी आहात आणि सगळे एक्सायटेड आहे. त्यासाठी ऑल the best तुम्हाला.
Thank you.
खूप जास्त एनर्जीची गरज आहे तुम्हाला आता आणि काळजी घ्या. Happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali.